हे ढोंगी भंपक लोक आहेत, घाणेरडे डर्टी पॉलिटिक्स करतात महाराष्ट्रामध्ये. हा दुतोंडी, हे हे दुतोंडी गांडूळ आहे. तेव्हा हे सगळे बिळात का लपले होते शेपट्या घालून? गांडूगिरी का तेव्हा करत होते हे? पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतो, बरंच काय काय म्हणून जातो. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी, तोंडाला काय बूच बसला होता का यांना? आता माननीय पवार साहेबांचा जो पुळका आलेला आहे तो किती खोटा आहे. आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यानं एका महाराष्ट्र ज्याला गद्दार म्हणून संबोधतोय, ज्याने सरकार पाडलं बेमानी करून, अमित शहांशी हातमिळवणी करून, त्यांचा सत्कार पवार साहेबांशी पवार साहेबांच्या हातून करणं पवार साहेबांचा अपमान. त्यांना महादजी शिंदे यांच्या नावानं पुरस्कार देणं हा शूर योद्धा जो दिल्ली पुढे कधी झुकला नाही त्या महादजी शिंदेचा अपमान, ही आमची भूमिका आहे. कोणाला तुम्ही, आणि हा पुरस्कार सरकारी पुरस्कार किंवा पुण्यातल्या एका खाजगी संस्थेने दिलेला पुरस्कार हो, पुण्यामधली एक खाजगी संस्था आहे, त्या संस्थेने दिलेला पुरस्कार. आम्हाला असं प्रश्न केले लोकांनी की तुम्ही पवारांवर टीका करताय, कोण हे प्रश्न करतायत?
नाही नाही शिंदेचे सगळे प्रवक्ते बोलतायत की तुम्ही शरद पवारांवर ना- नाराज होताय, शरद पवारांवर टीका करताय,
शिंदेचे लोक टीका करतायत,
पवार
तर तुम्ही टीका करताय असं असं त्यांचं मत आहे.
sharad pawar प्रगल्भ नेते आहेत.
आता शिंदेचे शिंदेचे लोक म्हणतायत की तुम्ही टीका करतायत.
आहेत ना, म्हणजे माझे आणि पवार साहेबांचे संबंध त्यांना माहित नाही. वडील वडिलांवरती आणि आम्ही त्यांचं जे नातं आहे ते आमचे पिता समान आहे. पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडली. आता हा जो तुमचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक ते तोंडाची डबडी वाजवत होती की मी शिंदे पवार साहेबांवर टीका केली, मी टीका केली नाही, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली. त्यांना कळत नसेल तर त्यांनी राजकारणाचे धडे घ्यावे. दुसरं असं आहे, यांना आता माननीय पवार साहेबांचा जो पुळका आलेला आहे तो किती खोटा आहे, किती खोटा आहे. अमित शहा महाराष्ट्रामध्ये येतात आणि शरद पवारांवरती अद्वा तद्वा बोलतात. पवार साहेबांनी, शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, पवार साहेबांनी सहकार क्षेत्राचा बट्टाबोळ केला, पवार साहेबांनी हे केलं, पवार साहेबांनी लूट केली, पवार साहेबांनी भ्रष्टाचार केला. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी का बंद झाली? तेव्हा पवार साहेबांचा अपमान नाही झाला? हे जे काय तोंडाची डबडी वाजवत होते सगळे, कोणतरी ते दादा भुसे, गुलाब पाटील, संजय शिरसाट, उदय सामंत, हा नरेंद्र मोदी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतो, बरंच काय काय म्हणून जातो. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी, तोंडाला काय बूच बसला होता का? तेव्हा त्यांची अस्मिता वगैरे काय पवार साहेबांचं प्रेम जागा नाही झालं. भटकती आत्मा पवार साहेबांना म्हणतात, अमित शहा म्हणतात महाराष्ट्रातून शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, हा सहकार चळवळ बुडवली, अजून काय केलं, किती घाणेरड्या शब्दात टीका केली. तेव्हा हे सगळे बिळात का लपले होते शेपट्या घालून? गांडूगिरी का तेव्हा करत होते हे?
मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली, आम्हाला हे मान्य नाही. एका गद्दाराला, ज्याने शरद पवारांचाही पक्ष फोडला, एकनाथ शिंदेंनी जर शिवसेना फुट फोडली नसती तर अजित पवार फुटले नसते आणि सरकार पडलं नसतं, लक्षात घ्या. त्याच्यामुळे मी जी भूमिका मांडली ही शरद पवार साहेबांची सुद्धा भूमिका असायला पाहिजे. एकनाथ शिंदे हा अजित माणूस अमित शहा बरोबर हात मिळवणी करून त्याने हे पक्ष फोडले, अमित शहाने पक्ष फोडले ते. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, आणि तुम्ही त्यांची भलावण करताय. मी बोललो, माझ्यात हिंमत आहे. तुम्ही अमित शहाविषयी का बोलताय का? त्यांनी पवारांवर टीका केली. नरेंद्र मोदी भटकती आत्मा म्हणतो पवार साहेबांना, तेव्हा तुमचा आत्मा जागा झाला नाही. हे ढोंगी भंपक लोक आहेत, घाणेरडे डर्टी पॉलिटिक्स करतायत महाराष्ट्रामध्ये. हा दुतोंडी, हे हे दुतोंडी गांडूळ आहेत.